जंगलातील हवा, झाडांचा तो मंद सुगंध आणि कधीतरी कानावर येणारा एखाद्या प्राण्याचा आवाज, असं काहीतरी नजरेसमोर येतं ना जेव्हा आपण जंगलाचा विचार करतो. आणि या सगळ्या शांततेत एक दिवस असा उगवला जिथे मध्य प्रदेशातल्या कुनो राष्ट्रीय उद्यानात एक वेगळीच हलचल झाली. चित्त्याची तहान, एका माणसाची करुणा आणि त्यानंतर झालेलं नाट्य, हे सगळं ऐकून तुम्हाला पण वाटेल की खरंच माणूस आणि प्राणी यांच्यातलं नातं किती खास आहे. ही गोष्ट आहे एका साध्या माणसाची, त्याने आपल्या हाताने चित्त्यांना पाणी पाजलं आणि त्याचा तो व्हिडीओ कधी व्हायरल झाला हे त्याला देखील कळलंच नाही. पण मग काय, वन विभागाने त्याला कामावरून काढून टाकलं आणि अवघ्या काही तासात पुन्हा कामावर घेतलं. आता ही गोष्ट ऐकून तुम्हाला पण उत्सुकता लागली असेल की हा माणूस कोण होता आणि नेमकं काय घडलं. चला तर मग या कहाणीत डुबकी मारूया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. हा माणूस आहे सत्यनारायण गुर्जर. मध्य प्रदेशातल्या श्योपूर जिल्ह्यातील कुनो राष्ट्रीय उद्यानात तो गाडी चालवतो. त्याची स्वतःची गाडी वन विभागाने भाडे तत्वावर घेतली आहे, म्हणून तो पथकासोबत जंगलात फिरत असतो. एका दुपारी असंच काहीसं घडलं. चित्त्याची मादी ज्वाला आणि तिची बछडी सावलीत बसली होती. सूर्य डोक्यावर तापत होता आणि चित्त्यांना तहान लागल्याचं सत्यनारायणच्या नजरेतून सुटलं नाही. त्याने मग काय केलं, परातीत पाणी ओतलं आणि स्वतःच्या हाताने चित्त्यांना पाजलं. आता हे दृश्य किती सुंदर असेल नाही का? पण त्याला काय माहित की कुणीतरी हे सगळं कॅमेऱ्यात कैद करतंय. तो व्हिडिओ काही वेळातच सोशल मीडियावर धुमाकूळ घालू लागला. लोकांना सत्यनारायणचं कौतुक वाटलं, पण वन विभागाला ते फारसं आवडलं नाही. त्यांनी लगेचच सत्यनारायणला गाडीसह कामावरून काढून टाकलं. पण हा निर्णय फार काळ टिकला नाही. अवघ्या एका दिवसात वन विभागाने त्याला पुन्हा बोलवलं. सत्यनारायण म्हणतो, मी चित्त्यांना पाणी पाजलं कारण ते तहानले होते. मला वाटलं नाही की यात काही चूक आहे आणि आता प्रशासनाने मला परत बोलावलं म्हणून मी त्यांचा आभारी आहे. ही गोष्ट इथेच थांबली नाही. सत्यनारायण ज्या ढेंगदा गावात राहतो तिथल्या लोकांनी त्याचा हार घालून, मिठाई खाऊ घालून सत्कार केला. गावातले प्रमुख शंकर गुर्जर म्हणाले, सत्यनारायणने चित्त्यांना पाणी पाजून आमच्या सगळ्यांचा मान वाढवला. खरंच हा साधा माणूस आपल्या छोट्या कृतीने सगळ्यांचं मन जिंकून गेला. त्याला स्वतःला म्हणे जनावरांचा खूप लळा आहे, कारण त्याच्या कित्येक पिढ्या या जंगलात राहिल्या आहेत. ही गोष्ट आपल्याला काय शिकवते? माणूस कितीही मोठा झाला तरी निसर्गाशी, प्राण्यांशी त्याचं एक वेगळं नातं आहे. सत्यनारायणने फक्त चित्त्यांची तहान भागवली नाही, तर आपल्या कृतीने हे सिद्ध केलं की माणुसकी अजूनही जिवंत आहे. तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा पोलखोल. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.